नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, jopul, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज एकवीस जून, सूर्य कर्कवृत्तावर असतो. आजपासून दक्षिणायन सुरू होतं आणि मकरवृत्ताकडे सूर्याचं प- प्रयाण होतं. म्हणजे हळूहळू मकरवृत्ताकडे सरकतो आणि नंतर चार महिन्यानंतर हळूहळू थंडी वाढत जाते. सर्वात मोठा दिवस आज एकवीस जूनला म्हटले जाते. बघा, सूर्य कर्कवृत्तावर असल्यामुळे तापमान खूप आहे आपल्याकडे सध्या आणि हे तापमान श्रावण, भाद्रपद आणि अश्विन या महिन्यात देखील असते. म्हणजे सूर्य हळूहळू रोटेशन चेंज करत असतो. सहा महिने कर्कवृत्त ते मकरवृत्त हे जे अंतर आहे सूर्याला क्रॉस करण्यामध्ये सहा महिन्याची सहा महिने कालावधी असतो. साधारणपणे आपल्याकडे तीन जून दोन हजार चोवीस नाशिक जिल्ह्यात पाऊस सुरू झाला. तो आजपर्यंत भाग बदलत ठिकठिकाणी पाऊस चालूच आहे. तर बघा, इतिहासामध्ये पहिल्यांदा दीडशे वर्षाचा जो काही डेटा आहे, पहिल्यांदा अशा प्रकारचा पाऊस हवामान अभ्यासकांनी, हवामान संस्थांनी, हवामान तज्ज्ञांनी, विविध मॉडेल यांनी एक पाहण्यात आलं की अशा प्रकारचा पाऊस हा पहिल्यांदाच झालेला आहे. म्हणजे बघा, कशा स्वरूपाचा पाऊस, तर नाशिक जिल्ह्याचाच विचार करायचा झाला तर जिल्ह्यामध्ये काही गावांमध्ये शंभर मिलीमीटर पाऊस झाला, तर काही गावात पाच किलोमीटर अंतरावर पाच मिलीमीटर पाऊस झाला किंवा झालाच नाही. अशा स्वरूपाचं व्हेरिएशन हे पहिल्यांदाच पाहायला मिळालं. पूर्वी जो सर्वदूर पाऊस पडायचा, अवकाळी का असेना, श्रेणी वळीव स्वरूपाची जरी असेल तरी पण पाऊस जो पडायचा तो आपल्याकडे सर्वदूर पाऊस स्वरूपाचा पाऊस पडायचा. पण हा पाऊस जो पडलाय, बघा आता की नाशिक जिल्ह्यातून मला जे काही शेतकऱ्यांचे कॉल येत आहे, शेतकरी असं सांगताय की भाऊ आत्तापर्यंत जमीन नांगरल्या ते ढेकळा असतात ते ओले देखील झाले नाही, अशा स्वरूपाचा पाऊस पाऊसच नाही आमच्याकडे. आणि काही शेतकऱ्यांचे कॉल आले की भाऊ वावरातले जे काही आम्ही टोमॅटो, शिमला किंवा काकडी लावण्याकरता जो काही मल्चिंग पेपर टाकला होता, ड्रीप टाकलं होतं किंवा ते लागवड झाली होती ती संपूर्ण वावराच्या बाहेर वाहिली गेली. इतका पाऊस झाला तर अगदी वा वावरातून जमिनीतून पूर व्हायला, यालाच म्हणतात ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट. आणि अजून त्याचे भीषण परिणाम आपल्याला पाहायला भेटतील. जागतिक तापमान वाढ जी होते त्या काळामध्ये पाऊस हा असाच पाहायला मिळेल आपल्याला. तर वातावरणामध्ये जे व्हेरिएशन, पावसात व्हेरिएशन फार मोठी गोष्ट आहे. कारण मला रोज चारशे पाचशे कॉल येतात लोकांचे. पन्नास टक्के म्हणतात भाऊ चांगल्या प्रकारे पाऊस झाला आमच्याकडे, धरणं भरली काही छोटी मोठी, काही ठिकाणी चांगला पाऊस झाला. पण काही ठिकाणी मात्र अगदी तूट ज्याला म्हणता पावसात ती पाहायला भेटत आहे. दुसरं, काही ठिकाणी लोकांनी काय केलं, कमी ओले होत्या तर त्याच्यावर देखील पेरणी केली. पण कसं असतं, कमीत कमी एक फूट ओल जाईपर्यंत पेरणी केली नाही पाहिजे. किंवा ज्या गावाला खूपच पाऊस झाला तिथे तिथं पेरणी सक्सेस, किंवा ज्या पेरलेल्या होत्या त्याला प्रॉब्लेमच आला जास्त पाण्याने देखील. परंतु ज्या ठिकाणी पाणी कमी असतो त्या ठिकाणी मी प्रत्येक मेसेजमध्ये आणि टेक्स्ट मेसेजमध्ये सांगत आलो आहे की पूर्ण ओल असतानाच पेरणी करा. कारण कसं असतं, नाशिक जिल्ह्यात दोन हजार गावं आहे आणि वळीव स्वरूपाचे जे काही पाणी हे दोन हजार गावात होत नसतात कधी, त्यामुळे भाग बदलत पाऊस पडत असतो. असोत, आता यापुढे कशा स्वरूपाचा पाऊस असेल हे मी तुम्हाला, आपण जसं जसं मागचं प्रिडक्शन दिलं आणि त्या त्या पद्धतीनं पाऊस पडला, फक्त त्या पावसामध्ये व्हेरिएशन आहे, म्हणजे काही गावाला झाला नाही, ज्या गावाला झाला ते शेतकरी आनंदी आहे, पण ज्या गावाला झाला नाही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चिंता आहे. पण आता त्याला आपण काही करू शकत नाही. जसं म्हणतात की अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश या पंचतत्वावर कोणाची काही हुकूमत नसते. मॉडेलचा अभ्यास करून, विविध पॅरामीटरचा अभ्यास करून आम्ही सर्च करत असतो आणि ते आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत असतो. हा त्याच्यामध्ये एक भाग असतो. शेवटी निसर्ग आहे. पर परंतु जे काही काही चोवीस पॅरामीटर्स आहे सर्व सर्च करून जेव्हा आपण अंदाज काढतो तो तो बराचसा जुळतो आणि पाऊस येतो. असो, एक शेतकऱ्यांना या हवामान अंदाजाचे अंदाजाची मदत होते हे एवढं नक्की आहे. मात्र आता बघा की पुढील पाऊस कसा असेल, तर आज एकवीस जून, आज देखील जिल्ह्यामध्ये दुपारनंतर काही ठिकाणी क्वचित ठिकाणी वळीव पावसाची शक्यता आहे, पण ती खूप क्वचित ठिकाणी पावसाची शक्यता आहे. स्थानिक तापमान निर्माण होऊन जो पाऊस येतो तो बावीसला थोडीफार शक्यता आहे. पण पाऊस कधी सुरू होईल अनेक लोकांचा प्रश्न आहे मला. तर काय झालं, तीन जून नंतर नाशिक जिल्ह्यात पाऊस तर सुरू झाला, पण तेव्हा सिच्युएशन कशी होती सांगतो तुम्हाला. मान्सूनचा बाष्प आपल्याकडे सात आठ नऊ जूनच्या आसपास भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये शिरकाव केला. मान्सूनचं बाष्प म्हणजे समुद्रावरून बाष्प येत होतं, प्लस स्थानिक तापमान, सूर्य कर्कवृत्तावर असल्यामुळे तापमान खूप होतं, तापमान प्लस आपल्याकडील जे काही बाष्प आहे या बाष्पामुळे येणारं समुद्रावरून मान नैऋत्य मोसमी वाऱ्यांचं जे काही व्यापारी वारे येतात ट्रेडविंड्स, त्याचं बाष्प प्लस स्थानिक तापमान, त्यामुळे जे पाणी पडले ते शंभर मिलीमीटर क्रॉस पडले काही ठिकाणी, त्यामुळे ते पावसाची शृंखला परवा खंडित झाली. का खंडित झाली याचं कारण सांगतो तुम्हाला. दो दोन दिवसापासून जरा पावसात जोर कमी आहे, पण पश्चिम बाजूला थोडासा सक्रिय होता तो. काल देखील परवा देखील काही ठिकाणी कोकण भागात पेठ सुरगाणा, त्र्यंबकेश्वर, घोटी या ज्या ठिकाणी थोडाफार सक्रिय होता. पण आज देखील थोडाफार वळीव स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर आपल्याकडे दिसतो.
पण त्यात इंटेन्सिटी कमी आहे. पण पाऊस खरा कधी सुरू होईल बघा. आता जर भारताचा मॅप, सॅटेलाईट मॅप जर सर्च केला आणि पुढील जर एक्सटेंड फॉरकास्ट जर सर्च केली तर असं दिसतंय की केरळपासून ते गुजरातपर्यंत जी किनारपट्टी आहे आपली, या किनारपट्टीवर एक मान्सून फ्रॉट लाईन सक्रिय होताना दिसते. मान्सूनचा आस तयार होताना दिसतोय आणि तो आस गु गुजरातकडे उत्तरेकडे सरकतोय. एक दुसरं विदर्भाकडून एक स्थानिक लो प्रेशर थोडंसं गुजरातकडे सरकतंय. ते दोन सिस्टम आणि ती वीक जरी असल्या दोन्ही सिस्टम सध्या वीक आहे आणि ह्या वीक सिस्टम आपल्याकडे सरकताना दिसत आहे. बरं, आता त्या नेमकं सरकताय म्हणजे त्या कधी पाऊस पाडणार ही एक आपल्याकडे एक चर्चेची किंवा याची गोष्ट आहे की नेमकं जो काही गॅप पडला पावसामध्ये, गॅप म्हणजे दोन दिवसापासून थोडासा वातावरणात चेंजेस झाला. बघा, दोन दिवसापासून थोडं मान्सूनचं ढग जास्त नाशिक जिल्ह्यावर आलं, त्यामुळं ढग व्हायला लागलं. आणि जेव्हा काय होतं माहिती का, जेव्हा क्लाउड सीडिंग असते, क्लाउड सीडिंग म्हणजे ढ ढगाळ वातावरण जास्त असतं, त्यावेळेस जे स्थानिक सूर्याचं जे काही टेम्परेचर आहे ते कमी होतं. त्यावेळेस स्थानिक वातावरण म्हणजे उष्णता कमी तयार होते, बाष्पीभवन कमी होतं आणि त्यावेळेस मात्र वळीव स्वरूपाचे पाणी या ठिकाणी थांबले जातात. आता वळीव स्वरूपाचे पाणी या ठिकाणी थांबले. आता दुसरा एक मुद्दा आहे आपल्याकडे की वळीव स्वरूपाचे पाणी तर थांबले का, त्याचं कारण होतं जी शृंखला खूप जोरात चालू होती बघा तीन दिवसाच्या आधी, पण ढग व्हायला लागले, वातावरण क्लायमेट चेंजेस झालं. आता परत पाऊस कधी येईल, अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, मला खूप कॉल चालू आहे, त्याच्याकरता हा व्हिडिओ मी देतोय. बघा, आपल्याकडे तेवीस तारखेला तेवीस जून दोन हजार चोवीस आणि चोवीस जून दोन हजार चोवीस चांगल्या पावसाची शक्यता आहे. चांगला पाऊस म्हणजे मॉडेल आधारित आपल्याकडे पाऊस वाढताना दिसतोय. बरं, तेवीस चोवीस जूनपेक्षा जसं जसं ते एक मान्सूनचा आस, जसं जसं मान्सूनची जी काही किनारपट्टी भागामध्ये, कोकण किनारपट्टी भागामध्ये जी मान्सूनची मुंबईपासून अगदी गुजरातपर्यंत जी मान्सून थ्रॉट लाईन तयार झाली आहे, तर ही लाईन एकदा स्ट्रॉंग होते थोडीशी आणि ती स्ट्रॉंग होताना साधारणपणे तेवीस चोवीसला तर पाऊस सुरू होईल, पण जसं जसं पुढे ती सरकेल तसे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जूनच्या दरम्यान चांगला पाऊस हा नाशिक जिल्ह्यात दिसतोय. त्यामुळं काय होतंय, कदाचित जोरदार देखील पाऊस हा असणार आहे, कारण एकदा सॅटेलाईट इमेजनुसार त्याचा जो फ्लो आहे तो आपल्याकडे दिसतोय. फक्त त्याच्याच काही चेंजेस जर झाला तर थोडाफार त्याच्यात व्हेरिएशन होऊ शकतं. म्हणून हा अंदाज शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या. मी या ठिकाणी हे सांगत नाही की पाऊस खूप जोरदार येईल किंवा अशाच स्वरूपाचा येईल, कारण वातावरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चेंजेस होत आहे. तरी पण देखील एक सांगतो, तेवीस चोवीस जूनला नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस होईल. भले ते मान्सून प्लस वळीव असा मिक्स स्वरूपाचा पाऊस दिसतोय. कारण एक मी पहिल्यांदाच बोललो होतो बघा माझ्या पहिल्या मेच्याच मेसेजमध्ये की मान्सून कसा असेल दोन हजार चोवीस, तर मी ब पहिल्यांदा सांगितलं होतं की मान्सून जून दोन हजार चोवीसमध्ये मान्सून थोडासा वीक असण्याची शक्यता आहे. पण तो वीक मान्सून प्लस स्थानिक तापमानामुळे आपल्याकडे पाऊस झाला, पण मान्सून वीकच आहे. तो हळूहळू जुलैमध्ये वाढतोय. जुलैमध्ये I O D phase पॉझिटिव्हकडे झुकतोय, त्यामुळे जुलै ऑगस्ट सप्टेंबरकडे पावसाची चांगली आपल्याकडे वाटचाल आहे. बघा ना, नाशिक जिल्ह्याच्या काही गावांमध्ये मागच्या वर्षी जेवढा झाला नाही तेवढा दोन दिवसात पाणी झाला. जे गावाजवळचे छोटेसे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे असतील ते भरले, पण अशा पावसाने काही शेती होत नाही. आपल्याला सर्वदूर पाऊस लागतो, त्यामुळं कसं होतं की एका पंक्तीमध्ये जर जेवायला बसलं, चार लोकांना वाढलं आणि चार लोकांना जर वाढलं नाही तर कसं वाटेल? अगदी त्याच पद्धतीनं पावसाने केलंय. आणि हा सगळ्या ग्लोबल वॉर्मिंगचाच परिणाम आहे. कुठंतरी शेतकरी चिडतोय की असं का होतंय, हे का होतंय, अंदाज चुकताय. तसं नाही, चार लोकांना फुल पाऊस झालाय आणि चार लोकांना पाऊसच नाही, तर हा सगळ्या गोष्टी जागतिक तापमान वाढीच्या गोष्टी. या जागतिक तापमान वाढलं त्याचा परिणाम ज्या सिस्टम आहे पावसाच्या त्या सगळ्या विच विस्कळीत झाल्या आणि त्याचा परिणाम असा होतोय. म्हणून मी नेहमी सांगतो की जागतिक तापमान का वाढलं तर झाडांची संख्या कमी, झाडांची संख्या कमी झाल्यामुळं हे असं दोन हजार चौदाच्या आधी किंवा दोन हजार चारच्या आधी अशा गोष्टी नव्हत्याच मुळात. म्हणजे ॲल्युनोचा प्रभाव होत असेल, दुष्काळ पडत असेल किंवा फ्लडिंग कंडिशन होत असेल, फुल पाऊस होत असेल, अशा कंडिशन होत होत्या की दुष्काळच पडायचा किंवा खूपच पाऊस व्हायचा. पण अशी पद्धत झाली नव्हती की चार गावामध्ये जोरदार पाणी आणि चार गावामध्ये खूपच कमी पाणी, असं कधी काही झालं नव्हतं. पण हे ते आपल्याला ते पाहायला भेटलंय. त्याच्यामुळे काय होतं की जी शेतकऱ्याला शेती करताना सगळ्याच समस्यांना, सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळं हा अंदाज लक्षात घ्या सर्वांनी. आपल्याकडे पाच जुलैपर्यंत म्हणजे तेवीस तारखेपासून तर पाच जुलैपर्यंत ठिकठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे. हा अंदाज सगळ्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावा आणि त्यानुसार पीक पाण्याचं नियोजन करावं. कारण कसं असतं, जिथं पुरेशी ओले, मी चार मेसेजमध्ये तेच सांगतोय बघा, माझे मेसेज परत बघा, जिथे पुरेशी ओले तिथेच पेरणी करा. अगदी कमी ओलीवर पेरणी करून पाऊस हा सगळ्या दोन हजार गावांमध्ये पडत नसतो. जेव्हा मान्सून सक्रिय होईल पूर्ण त्याच वेळेस कुठेतरी पावसाचा जोर हा वाढलेला दिसतो आणि तो पाऊस आपल्याला उपयुक्त असा पाऊस त्या ठिकाणी पडत असतो. म्हणून हा अंदाज सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावा. मी जे काही व्हिडिओ द्यायचो ते घरात बसून किंवा माझ्या घराजवळ द्यायचो, पण हा शेतकरी बांधवांना कळण्याकरता की याच्या गा- हा माझ्या शेडनेटमधील काकडीचा प्लॉट दिसतोय तुम्हाला आणि या काकडीच्या प्लॉटमध्ये चायना काकडी आहे. अ, त्या काकडीच्या प्लॉटमध्ये बसून तुम्हाला हा अ, हवामानाचा अंदाज देतोय. कारण अ, एखाद्या अम, ऑफिसमध्ये बसून अंदाज देण्याकरता आपण काही एखाद्या I am डीचे ऑफिसर्स नाही की त्या ठिकाणी बसून अंदाज देऊ. आपलं आपलं शेती करतो आणि शेती करून जो हवामानाचा अंदाज देतो, तर शेती करतो तर शेतीतूनच अंदाज दिला पाहिजे, असं एक माझं स्पष्ट मत असतं. म्हणून मी माझ्या पिकामध्ये बसून हा अंदाज तुमच्याकरता देत आहे. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यावा आणि त्यानुसार कामाचं नियोजन करावं. धन्यवाद.